शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शाळा स्तरावरील कामकाज 2 ते 3 समित्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रस्ताव शासनाला पाठविणार. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. शालेय स्तरावरील समित्यांची भाऊगर्दी कमी करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. प्रत्येक समितीवर मुख्याध्यापक, काही शिक्षक असल्याने अनेकदा अध्यापनावर त्याचा परिणाम होतो. विषय न वगळता समित्यांची संख्या कमी करण्यात येणार आहे. सध्या शालेय स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, मध्यान्ह भोजन समिती, महिला तक्रार निवारण समिती, सखी सावित्री समिती अशा 15हून अधिक समित्या कार्यरत आहेत. या प्रत्येक समितीमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, संस्था प्रतिनिधी यांचा समावेश असतो. या समित्यांचे कामकाजही वर्षभर करावे लागत असल्याने मुख्याध्यापक, शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ कमी मिळतो. यामुळे शिक्षण विभागाने समित्या कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. समित्यांची संख्या 15पेक्षा जास्त असल्याने प्रत्येक समितीचे स्वतंत्र कामकाज करण्यात मुख्याध्यापक, शिक्षकांचा वेळ जातो. त्यामुळे समित्यांची संख्या कमी करण्यासाठी प्रारूप तयार करण्याच्या शासनाच्या निर्देशानुसार समित्या कमी करण्याचे प्रारूप केले आहे. आता शाळा स्तरावरील कामकाज 2 ते 3 समित्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रस्ताव शासनाला पाठवला जाईल, असे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सांगितले. प्रत्येक समितीचा उद्देश शाळेचा दर्जा उंचावणे, गुणवत्तापूर्ण शिक्षण, विद्यार्थी सुरक्षा याच स्वरूपात असला तरी इतक्या समित्या अनावश्यक आहेत. त्यामुळे या समित्यांचे एकत्रीकरण करून पालक सदस्य असलेली, शिक्षक मुख्याध्यापक असलेली, अधिकारी असलेली, संस्था प्रतिनिधी असलेली अशा पद्धतीने समित्यांची रचना करणे शक्य आहे. शासकीय शाळांसाठी 3 समित्या व खाजगी अनुदानित विनाअनुदानित शाळांसाठी 4 समित्या पुरेशा ठरतील, असे काही शिक्षण तज्ज्ञांचे मत आहे. प्रशासनाकडून शासनाकडे सदर समित्याबाबत प्रस्ताव पाठवून लवकरच मंजुरी घेऊन समित्यांची संख्या कमी करतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.